नॉवेल्टी देखील आहे बघा इथे, चाप वगैरे, टिकल्या वगैरे सर. इथे स्टीलची भांडी देखील दिसत आहेत बघा आपण. ठीक आहे, स्टार्टिंग पाच प्रथम आपण सँडलचं दुकान पाहून घेऊ. इथे वांग्यांची रोपं आहेत. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील परत एकदा तुमच्या या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप असे भरभरून असे स्वागत करत आहे. मित्र हो, आज आपण चाललो पेणमधील बाजाराला. पेणचा जो आठवडा बाजार असतो म्हणजे मंगळवारचा बाजार, तर तिथे आपण चाललो. आता तुम्हाला एक याची गोष्ट सांगतो मी की केव्हापासून म्हणजे जिथपासून मी ब्लॉगिंग सुरुवात केली, जिथपासून ही मी ब्लॉगिंग सुरुवात केली ना तिथपासून मला पेणचा बाजार एक्सप्लोर करायचा होता, परंतु काही कामावर सुट्टी नसल्यामुळं आपल्याला येता येत नाही. परंतु आज कसं होतं की मी पेणला जरा तहसीलमध्ये कामानिमित्ताने आलो होतो, तेव्हा काम पण झालं माझं आणि आता संध्याकाळचे वाजले 5:30. आणि कसं आहे की आता नेहमीप्रमाणे माझी जी स्टिक असते ती मी आता सोबतच ठेवतो कुठे बाहेर गेलो की, तर त्यामुळं आता जरा तुम्हाला पेणचा बाजार दाखवणे हे सुखकर ठरलेलं आहे. जो आठवडा बाजार आहे म्हणजे मंगळवारचा जो बाजार आहे त्याचा आता लोकेशन जे आहे, ठिकाण आहे ते बदललेलं आहे. ते कुठे आहे ते तुम्हाला आता नक्की माझ्या पाठीमागे जे बघता तिथं तुम्हाला नक्कीच माहिती पडलं असेल. तर हा आहे आपला भुंडा पूल पेणमधला, जो nandimal नाक्यावरनं येत होतो. म्हणजे तुम्हाला जर बाजाराला यायचं असेल तर तुम्ही nandimal नाक्यावरनं सरळ इकडे येऊ शकता. ही भोगावती नदी आणि इथे आपला बाजार आहे. आता आपण बाजारात जाऊया. तुम्हाला जर पेण शहरामधून यायचं असेल तर तुम्ही nandimal नाक्यावर यायचं आणि सरळ यायचं म्हणजे इकडे आपल्या पुलाकडं. आणि जर तुम्हाला डायरेक्ट जर यायचं असेल पेणच्या बाहेरून तर तरणखोप गावावरून डायरेक्ट म्हणजे जो खोपोली रस्ता आहे तिथून तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. तर आता तुम्हाला पेणच्या बाजाराचं लोकेशन समजलं असेल आणि इकडे यायचं असेल तर स्वतःच्या वाहनाने मी तुम्हाला सांगितल्या रस्त्याने येऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ST स्टँडवरनं इथून यायला रिक्षा देखील असतात, आपण बघितलं आहे, तर डायरेक्ट रिक्षा करून देखील तुम्ही येऊ शकता. आपण आता पेण बाजारात प्रवेश करत आहोत, जो पेणचा आठवडे बाजार म्हटलं जातं, म्हणजे मंगळवारचा बाजार जो म्हटलं जातो तो आहे. की आठवडा बाजार म्हटला की त्याची प्रत्येकाला उत्सुकता असते. एक काल असं असायचं की आपलं गावचं अर्थकारण याच्यावर चालायचं, म्हणजे आठवड्याचा बाजार, त्याच्यामधून वस्तू वगैरे घ्यायच्या, जत्रामधून वस्तू घ्यायच्या वगैरे असं चालायचं. पण आता मॉल आणि ऑनलाईन शॉपिंगमुळं देखील म्हणजे या बाजाराचं महत्त्व अजूनपर्यंत कमी झालेलं नाही आहे. मॉल त्याच्या जागेवर आहेत आणि ऑनलाईन शॉपिंग त्याच्या जागेवर आहे, परंतु आठवडे बाजार देखील आज एक वर्चस्व गाजवत आहे, तर ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. प्रवेश करता करता आपणास सर्वप्रथमच नॉवेल्टीचं दुकान दिसत आहे. आणि जर आपण बघितलं तर इथे बघा लस्सी दिसते आपणास, लस्सी ताक वगैरे, कारण बाजार हा दिवसभर असल्यामुळं उन्हाचा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम होणार नाही. आणि आपण जाऊया पुढं.
रेंज काय रेंज स्वेटरची?
रेंज का ये 650, ये 450.
बघितलं आपणास विविध प्रकारचे स्वेटर आता बाजारला विकायला आलेले आहेत आणि तुम्हाला आता लोकेशन तर माहिती पडलेलं आहे, त्यामुळं बिंदास भेट देऊ शकता.
दूरपर्यंत भरपूर असा बाजार भरलेला आहे, अगदी नजर देखील पोहोचत नाही.
इथे गाऊन वगैरे दिसत आहेत आणि आता मामा आता थोड्याच ओरडतील 120
120, 120, 120, 120, 120, 120, 120.
होते कसं की आठवडे बाजारात घुसायचं ना तर एखादं कुतूहल वाटणारी एक गोष्ट एखादी असते, तो म्हणजे बघा खेळणीवाला एक माणूस असतो. इथे जर आपण बघितलं तर बघा बासरी दिसते इथे वगैरे आणि गाड्या वगैरे असतात लहान मुलाच्या, म्हणजे लहान मुलाचे खेळणी वगैरे, फुगे वगैरे सर्व दिसतं. सुरुवात ही छान झाली होती मगाशी, अगदी लेडीजच्या आभूषणापासून झाली. आणि इथे देखील आपण जर पाहिलं तर घर संसाराची भांडी दिसत आहेत बघा प्लॅस्टिकची वगैरे. त्याची या भांड्यांची रेंज आपण विचारू त्यांना आणि नक्की सांगू.
500 रुपये से शुरुआत है. 120 रुपये का है, 110 रुपये का है, ये भी 120 रुपये का है, ये 90 रुपये का है.
बरोबर. आणि हे कसे आहेत?
120 रुपये का है. उसमें का सब अलग अलग रेट है. बोतल वगैरह है, 40 रुपये का है, 60 रुपये का है, 70 रुपये का है.
बरोबर.
टिफिन है, 100 रुपये का है.
टिफिन वगैरे.
हाँ, ये टिफिन वगैरह, डिब्बा वगैरह, जैसा अपना जैसा माल है वैसा रेट है.
Okay okay, thank you. खूप उत्कृष्ट बघा घरातल्या विविध प्रकारच्या वस्तू आपणास इथे पाहावयास मिळतात. एकदम मस्त आहे, एक नंबर असं मार्केट आहे. प्लॅस्टिकच्या भांड्यांबरोबर आपल्याला इथे स्टीलची भांडी देखील दिसत आहेत बघा. आपण जर बघितलं तर आपण बघा जाली दिसते, भांडी वगैरे सर्व बघा, वाटी वगैरे, बाऊल वगैरे. आता फक्त मी प्रवेशच केलेला आहे तरी काही अशी दुकानं भेटतात ना जी कुतूहल वाटणारे आहेत. आता जर आपण बघितलं तर बघा इथे कपड्यांचा एक स्टॉल दिसतो. जर आपण कपड्यांच्या स्टॉलवर नजर मारूया आणि कपड्यांच्या मध्ये रेंज विचारूया आपण नीट. बघा इथे आपणास विविध प्रकारचे बघा विविध रंगाचे आणि तुम्हाला आवडीचे असे स्टाईलचे असे टॉप वगैरे आहेत. हे टॉपची रेंज काय आहे?
हा दादा 300 वाले आहे आणि हे 200 वाले आहे.
हे 300 वाले आणि हे 200 वाले.
हा पुन्हा ड्रेस 300ला आहे, सिंगल कुर्ता 200ला आहे.
हा 200ला आहे. आणि इकडे रेंज कशी आहे?
हा इथे पण 200 300 असा ठेवला आहे.
ओके. आपण जर बघितलं इथे बघा अगदी आपलं टी शर्ट वाटतो, परंतु हे स्वेटर आहेत ना, स्वेटरची रेंज कशी आहे
200 रुपये, 150 रुपये.
स्टार्टिंग? तुम्हाला इथे बघा 200 रुपये 150 रुपयापासून स्टार्टिंग असे स्वेटर मिळतील. लहान मुलांचे स्वेटर आहेत. दुकानावर आलो ना मी तर तिथे जरा मस्त असा आनंद वाटला, कारण काय आहे की फक्त प्रवेशच केला तर सर्व लेडीज आयटम होते, म्हणजे लेडीज दुकानं होते. पण आता जरा आमच्या हक्काचं दुकान कुठं आलेलं आहे बघा इथं. आता मस्त पॅन्ट वगैरे आहेत, जरा बघूया पॅन्टची आपण किमती वगैरे काढूया. पॅन्ट कशी आहे स्टार्टिंग?
350.
आणि शर्ट 200 रुपये.
200 रुपये.
बघा 350 रुपयाला स्टार्टिंग पॅन्ट आहे आणि शर्ट देखील आहेत. विविध प्रकारचे शर्ट आपणास इथे भेटतील. म्हणजे माप वगैरे सर्व असते इथे घेऊन.
ओके, आता पेणच्या बाजाराची सुरुवात म्हणजे सुरुवात तर झालेली आहे. आता आपण मध्यावर आलेलो आहोत आणि जशी जशी संध्याकाळ होते तसतशी माणसाची देखील गर्दी वाढते. वेळ आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 8पर्यंत, तेव्हा आपण येऊ शकता आणि आनंद घेऊ शकता. बघा, गेल्या गेल्या आपणास इथे आणखी बांगड्यांची दुकानं दिसतात. काय म्हणावं की आठवडे बाजारातील बांगड्या म्हटल्या की एक कुतूहलच मोठं.
हे बघ,
भारी भारी आहेत एकदम. दाखवा कुठली कुठली भारी आहे.
ते पण कुंदनची ते पण कुंदनची बांगडी आहे ते.
ही कशी आहे? कुठली?
कुंदन कुंदन लावलं मध्ये हस्तामध्ये.
हे बघा, एकदम सेल, व्हरायटी सेल, मस्त बढिया.
कुंदन. हा हा,
250 रुपयाला, जास्त नाही आपल्याकडे. एकदम मस्त fancy item, only for fancy मार्केटमध्ये.
250 रुपयाला. आपल्याकडे बांगड्यांची रेंज कशी आहे?
100 से स्टार्टिंग आहे.
100ची स्टार्टिंग आहे. मस्त.
सगळे महाराष्ट्रीयन बांगडी बांगडी पण आहे, रजवाडी पॅटर्न पण आहे सगळे.
हे बघा, आपलं महाराष्ट्रीयन मस्त भारी एकदम गोल्ड साडी मार्के एकदम छान दिसतं असं.
हा हा, Okay okay.
हे बघा, मल्टी कलर एकदम छान दिसतं बघा. ग्रीन पाहिजे तर ग्रीन पण आहे आपल्याकडे.
हा हा,
हे बघा, असं सगळे आयटम बघून घ्या खाली एकदम.
ठीक आहे. बांगड्याचं दुकान घुसलो होतं, त्याच्या बाजूला नॉवेल्टी देखील आहे. बघा इथे चाप वगैरे, टिकल्या वगैरे सर्व काही आहे. आणि इथे बघा नेल पॉलिश. तर संपूर्ण भाऊनी सांगितलं दुकान बघा, तर आपण दुकान बघायचं.
खूप छान छान बांगडी आहे.
खूप छान छान, मस्त.
हो.
बघूया, तुम्हाला आता किंमत ऐकून तुम्हाला समजलं असेल की काय रेंजमध्ये आहेत त्या.
प्लाजो है, लेगीज है और नाइट सूट है.
हा, हे नाईट सूट.
आता कप्तान इसको बोलते हैं, कप्तान में है.
हां हां हां,
और ये जो है वन पीस है,
बरोबर.
ये सब प्लाजो में आएगा.
काय रेंज काय?
ये 250 है, 150 है, 300 है.
ओके. आता कशी थंडी आलेली आहे त्यामुळं आपणास स्वेटर वगैरे जास्त दिसतील. आता इथे बघा, इथे पॅन्ट वगैरे आहे. आता प्रत्येका चला आता या दुकानात घुसूया. कारण कसं आहे की हीच बाजारची खरी शान असते. एक मामा असतो आणि त्याच्यासोबत त्यांनी मस्त स्टॉल लावलेला असतो. आता तर वा बघा इथे नॉवेल्टी दिसते सर्व, कटलरी वगैरे आणि सर्व सौभाग्य वस्तू भांडार दिसतो. टिकल्या वगैरे आहेत आणि संसाराच्या वस्तू म्हणजे चाकू देखील आहे. आपल्याकडे म्हणजे वस्तूची स्टार्टिंगची किंमत काय आहे? 10 रुपयापासून.
5 रुपयापासून 10 रुपयापर्यंत, 20, 25, जशी क्वालिटीची वस्तू असेल तशी त्याची किंमत आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे स्टार्टिंग 5 रुपयापासून,
5 रुपयापासून 50 रुपयापर्यंत.
5 रुपयापासून 50 रुपयापर्यंत. मस्त, छान. बापरे, शर्ट बघा. आपण आता बाजारात जातो आणि अल्ट्रा वाईड लावतो, म्हणजे कसे दोन्ही साईडचे दुकान दिसतील, कारण आपला बाजारचा नियमच आहे अल्ट्रा वाईड आणि बाजार याचा एक जवळचा असं नातं आहे. ते बघा, हां हां, बऱ्याच गोष्टी पाहिल्या आहेत आणि काही युनिक गोष्ट दिसली की आपण तिथे नक्कीच जाऊ. मी म्हटलं होतं की आपणास जे कुतूहल वाटण्यासारखं म्हणजे मजा वाटण्यासारखं आणखी काही युनिक असं दुकान दिसलं की नक्की तिथे मी थांबणार. आता जरा थांबलो आहे, समजलं असं तुम्हाला. बघू बघा, जे आपलं युनिक दुकान पाहिजे होतं ते आहे इथे. बॅटऱ्या वगैरे सर्व विकायला असतील इथे. आणि हे काय स्पीकर कसं आहे म्हणजे
स्पीकर आहे, ब्लूटूथ, मेमरी कार्ड, FM सर्व चालतं त्याचं.
सर्व चालतं याच्यामध्ये. अजून आपल्याकडे काय काय बघू शकतो का?
बघू.
चला, भाऊनी परमिशन दिली ना, बघू शकतो, बघूया. बघा इथे मोठा फोकस, ही बॅटरी, बॅटरी आणि फोकस. बघा इथे बॅटरी, ही बॅटरी आणि हा फोकस, हा स्विच. आणि इथे बघा सर्व प्रकारच्या लाईटचं दुकान दिसतं आणि साऊंडचं दुकान दिसतंय. कशी प्राईस कशी आहे सर्वांची?
नेशी तशी वेगळी वेगळी क्वालिटी असते, वेगळे किमती.
हां, म्हणजे आता बॅटरीची प्राईस काय असेल?
नेशी 100वाले, 150वाले, 200वाले, 500वाले नेशी तशी.
हां, आणि आता जो आपण एक स्पीकर बघितला होता त्या स्पीकरची प्राईस काय आहे?
हां, ते 700 रुपये किंमत आहे, म्हणजे त्याची किंमत कमी होतील,
ते 700 रुपये किंमत आहे. म्हणजे हां हां बरोबर समजलं मी, पण रेंज विचारतो तुम्हाला.
500पर्यंत येतील.
ओके ओके ठीक आहे. बघा इथे आणखी देखील एक जेंट्सचं दुकान स्पेशल दिसलेलं आहे. इथे बघा जे आपल्या ट्रॅक पॅन्ट वगैरे असतात किंवा हाफ पॅन्टी वगैरे. आणि तिथे नेहमीप्रमाणे काय आहे ते स्वेटर. काय स्वेटर आहे का विकायला? ही चड्डी जी आहे ती कशी आहे स्टार्टिंग? 100 रुपयापासून. या 100 रुपये स्टार्ट आहेत का?
100 रुपया,
आणि ही ट्रॅक
200 रुपया, 150 रुपया.
हां बरोबर 250 रुपये. म्हणजे आपल्या क्वालिटीनुसार असते शब्द, बरोबर.
क्वालिटीवर आहे.
बाजारामध्ये जर पाहिलं तुम्हाला की जास्त स्वेटरचेच दुकान दिसतील, भरपूर स्वेटर आहेत आणि अगदी वाजवी दरामध्ये या मंगळवारच्या बाजारात स्वेटर आपणास पाहावयास मिळतात. बाजार खूपच मोठा आहे, आणखी बराच पल्ला गाठायचा आपणास आणि जसं जसं आपणास काय मिळेल ते आपण बघायला जाऊया. बरोबर जास्तीत जास्त दुकानं आपणास दिसतात शर्टाची, पॅन्टीची वगैरे. नमस्कार, काय बाजाराला आलात?
हा, बाजाराला.
प्रत्येक वेळी येत आहे?
हो, जसा टाइम भेटतो तसा.
बरोबर. आपण जर पुढे गेलो तर बघा ठिकठिकाणी खेळण्याचे देखील दुकान दिसतात आणि एवढा भारी बाजार आहे ना, काय बोलूनच सोय नाही. चला आपण बाजार करतोय, दुकानं एवढे आहेत ना, भरपूर आहेत. आणि जास्तीत जास्त आता बघा ब्लँकेट वगैरे, तर ब्लँकेटवरची प्राईस विचार, म्हणजे जसं वेगवेगळे असेल. ब्लँकेट कसं आहे? 500 रुपयाला. बघा हा ब्लँकेट आहे, स्टार्टिंग 500 रुपयापासून आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता. आपण फक्त काय बघतो की जे आपला युनिक जे पाहायला मिळतं ना ते. आता बघा इथे पडदे आहेत, बघा इथे पडदे आहेत आणि सुंदर सुंदर पडदे आहेत.
पडद्यांबरोबर इथं रुमाल, पायपुसणी, टॉवेल वगैरे आहे. पडद्याची स्टार्टिंग काय?
250.
250. मस्त, छान. कसं घोषित केलं होतं की काय काहीतरी युनिक भेटलं की आपण नक्कीच ते पाहायला जाऊ. आता ते युनिक काय आहे म्हणजे आता जे काही 2-3 दुकानं दिसतील ते जरा युनिकच आहेत, ते आपण दुकानं देखील पाहून घेऊ, जरा एक्सप्लोर करू थोडी. बघा इथे आणखी एक आपणास बांगडीवाला दिसतो आणि त्याच्याकडे विविध प्रकारचे बघा ही आभूषणं आहेत. स्टार्टिंग कसे आहे?
20 पर्यंत ते 100 पर्यंत.
20 पासून ते 100 पर्यंत. बघा तुम्ही जर डायरेक्ट आला तिथून म्हणजे वस्तू उचलून त्याची किंमत सांगू शकता, पण त्याची मी एक तुम्हाला रेंज सांगतो फक्त 20 पासून ते 100 पर्यंत. आणि हे जे आहे ते आभूषणं वगैरे 10 पासून ते 30.
10 पासून 30.
बघा नीट बघितलं. प्रथम आपण सँडलचं दुकान पाहून घेऊ, सँडल कोणकोणत्या प्रकारचे आहेत त्या. सँडल कशी आहे, म्हणजे रेंज कशी आहे सँडलची?
300, 250, 150,
300, 250, 150.
450, 400.
150 म्हणजे 150. हां हां, बघा जर बघितलं आपण तर अगदी 150 पासून स्टार्टिंग अशा सँडल आपणास इथे बघायला मिळतात. आणि आता आपण इकडे जाऊ. कशी आहे रे सँडल स्टार्टिंग कशी आहे? 200 रुपयापासून. ठीक आहे. सुंदर सुंदर अशी घड्याळं आणि सुंदर सुंदर असे गॉगल. घड्याळ कसा स्टार्टिंग आहे?
200, 150.
200, 150.
हां,
आणि इथं काय गॉगल कसे आहे?
गुगल 100, 150.
100, 150. बघा एका दुकानात आपण आलेलो आहोत, तिथे लहान लहान मुलांचे कपडे दिसतात. आणखी काय काय मिळेल ते देखील आपण दादाला विचारू आणि सांगूया. दादा काय काय मिळतं आपल्याकडं?
आपल्या इकडे T shirt, jeans, jeans T shirt, ladies T shirt, ladies leggings आणि लेडीज प्लाझो.
प्लाझो.
हां, 150 रुपये फिक्स.
रेंज काय आपली साधारण?
आणि हां, मुलींचे 120.
150 रुपये फिक्स. मुलींचे 120. आणि 150 रुपये कुठले होते?
मुलांचे.
मुलांचे. धन्यवाद. की कुठे ना कुठे स्टॉप व्हावं लागतं मार्केट फिरत फिरत असताना, कारण मी म्हटलं की जिथे युनिक तिथे आपण थांबणार. आता एक दुकान आहे तिथे भयंकर अशी गर्दी आहे. गर्दी आहेच भयंकर. बघा तुम्ही म्हटलं की गर्दी नाही, पाठीमागं भयंकर गर्दी आहे. तिथल्या वस्तू देखील पाहू. आणि बघा आता आपण जिथे कपड्यांचं दुकान बघितलं ना, त्याच भाऊंचं दुकान दुसरं आहे. एकूण 3 दुकान आहेत. बघा इथे पण देखील भांडी वगैरे हे सर्व संसार उपयोगी सर्व वस्तू आहेत. अगदी फिनेलपासून, फिनेल वगैरे, पकड वगैरे भरपूर काही आहे. सुरी, पली.
नमस्कार. बघा त्याच दुकानामध्ये आपणास इथे सँडल देखील दिसतात, जेंट्स चप्पल दिसतात आणि इकडे लेडीज चप्पल. रेंज काय ताई चप्पलची रेंज काय? 120. आणि जेंट्सची 100 आहेत का? बघा 100 रुपयामध्ये सँडल, 100 आणि 120 रुपयामध्ये. बघितलं, मस्त एक मोठंचे मोठं असं दुकान आपणास नजरेस पडतं. नक्कीच लोकेशन लक्षात ठेवा आणि माणसाचा चेहरा देखील त्याचप्रमाणे लक्षात ठेवा. का मी आता मध्यावर आहे, हा रस्ता आहे आणि ह्या साईडला पण बाजार आणि ह्या साईडला पण बाजार आणि इकडे पण बाजार. वा, आणि इकडे आपण आलो, इकडे पण बाजार. नुसता बाजारचे बाजार आहे, भरपूर असा मोठा बाजार आहे. संपूर्ण बाजार एक्सप्लोर करू शकत नाही कारण याची रेंज कशी आहे?
मच्छरदानीचे रेंज 260.
260 पण स्टार्ट आहे. आणि कुठली कुठली अशी बांधायची आहे का?
बनायची आहे.
वरती बांधायची रशी.
हा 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 बघितलं आपण त्या मच्छरदानी दुकानात घुसलो, इथं लहान मुलांची मच्छरदानी, मोठी मच्छरदानी आणि इथं चटई वगैरे. आणि बघितलं जर आपण तर बघा मच्छरदानी सोबत <laughs> जर तुम्हाला मच्छरदानी नाही मिळेल तर बघा इथे मच्छरची अगरबत्ती देखील, म्हणजे यांनी या माणसाने पूर्ण म्हणजे आपला प्रोटेक्टिव्ह केलेलं आहे मच्छरपासून. बाजारात फिरताना मला एक असं दुकान दिसलं ना, तर ते दुकान मला इतर बाजारात कधी दिसलंच नाही. ते म्हणजे आपले रोपं वगैरे असतात ना, आपले भाज्यांची रोपं वगैरे किंवा झाडांची रोपं, तर त्या रोपांची एक म्हणजे एक नर्सरी आहे तिथे. इथे विविध प्रकारची रोपं आहेत. जर तुम्हाला म्हणजे झाडांची किंवा भाजीपाल्याची एक लावायची हौस असेल ना, तर ती पाहायलाच मिळते. बघा इथे पपईचा रोप आहे, जास्वंदीचा आहे, गुलाब आहे आणि इथे टोमॅटोचं रोप आहे. ही बघा आपली झेंडूची आहेत फुलं, इथे वांग्यांची रोपं आहेत, टोमॅटोची आहेत आणि इकडे अलकूर आहे, मिरचीची रोपं आहेत आणि ते वाण देखील आहेत, विविध प्रकारचे बिया वगैरे आहेत. तुम्ही आता इथे रोपांचं दुकान पाहिलं आणि त्यांची नर्सरी देखील आहे. रोपवाटिका बघा, ही रोपवाटिका आहे त्यांची. त्यांचा नंबर आहे, तुम्हाला जर रोपं हवं असेल तर या नंबरवर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. आणि इथे रोपवाटिका आहे. ते रोपवाटिका दाखवा आम्हाला.
या दाखवतो. हे बघ,
हा, ही कुठली रोपं आहेत भाई? एवढी माहिती नाही ना? ठीक आहे, ठीक आहे, असू दे, बघणारे नक्कीच समजतील. बघा ही यांची रोपवाटिका आहे आणि तिकडे ताई वांगीचे झाड लावले देखील आहेत, रोपं वगैरे केलेले आहेत छान. ताई रोपांची प्राइस कशी आहे?
कोबी फ्लावर सगळी ही 3 रुपयाला आहेत. ही 10ला 3, 10ला 3 आणि झेंडूची आपली आणि बिजली 10ला 2 आहेत.
आपण फक्त मार्केट दिवशी असता का इतर दिवशी देखील असता?
इतर दिवशी सुद्धा असं.
म्हणजे ती पाठीमागे ती आपली रोपवाटिका ना? ठीक आहे. आपण बघा संपूर्ण लाईन एकदम मार्केटची आहे पूर्ण आणि दोन्ही साईडला इथे पुढे आलो तर आणखी देखील बघा बॅगांचं दुकान दिसतंय. विविध प्रकारच्या बॅगा बघा, मोठ्या बॅगा, ट्रेकिंगच्या बॅगा वगैरे, कुठे जायचं असेल ते पण बॅग आहेत. आणि इथे ह्या आपल्या बॅगा तुम्हाला माहितीच असतील, परिचित.
जल्दी फाटेगा, जल्दी फाटेगा, ऐसा है.
ए मामा, बॅगेची स्टार्टिंग काय?
से है 200, 300, 400, 500, 700, 800.
Okay okay okay. चला या भाईला घेऊ दे. भाई हा आपला बॅग घेतोय. आपण बघितलं ना की संपूर्ण बाजार म्हणजे भरपूर मोठा असा बाजार आहे. संपूर्ण बाजार एक्सप्लोर करता येत नाही आणि या बाजारात भरपूर अशा वस्तू मिळत आहेत, कारण हा बाजार जो आहे ना हा रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठा आठवडे बाजार आहे, हा आपला पेणचा बाजार. आणि जर तुम्ही आलात तर बघा एका टोकावर दुसऱ्या टोकावर नजर देखील पोचत नाही, तिथपर्यंत हा बाजार आहे. या बाजार नक्कीच भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.